नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना सर्वजण? सर्वांच्या हृदयामध्ये बसलेल्या भगवंताला नमन करतो. ओम नमो भगवते वासुदेवाय. आणि जास्त वेळ न घेता आपल्या विषयाला हात घालतो. गेल्या आठवड्यामध्ये आपण एक सुप्रसिद्ध अभिनेत्रीची एक रील टाकली होती. त्या रीलमध्ये असं होतं की ते रील म्हणजे सर्वांनी बघितले असेल. त्या अभिनेत्रीने एक गौप्यस्फोट केलेला होता मोठा. तिला विचारलं होतं की एका ह्याच्यामध्ये तर तुम्हाला काय आवडतं, तुम्ही लाईफमध्ये सेक्स की फूड? तर तिनं तो उत्तराचा जो ऑप्शन आहे त्याच्यामध्ये निवड केली होती ती सेक्सची. ठीक आहे, असा एक व्हिडिओ टाकला होता. आणि ते तसं का बोलली ह्याच्याबद्दल अंकशास्त्रीय पद्धतीने त्याच्या मागचं आपण कारण सांगणार होतो, बरोबर? बरेच जणांनी बघितले असेल, त्याचं डिस्क्रिप्शन वगैरे वाचलं असेल. तर आपण त्याच मोठ्या विषयावरती आपण बोलणार आहोत. अभिनेत्रीचा खळबळजनक जो गौप्यस्फोट आहे, बोलणं आहे, ते तुम्हाला खूप विचित्र वाटलं असेल, पण मी एक न्यूमरोलॉजिस्ट किंवा अंकशास्त्रज्ञाचा अभ्यासक म्हणून मला हे अतिशय नॉर्मल वक्तव्य वाटलं, तर त्याच्यावरती आपण बोलूयात. सुप्रसिद्ध अभिनेत्रीचं नाव मी प्रथम बोलतो, सामंथा प्रभू यांच्याविषयी आज आपण थोडंसं अंकशास्त्रीय पद्धतीने बोलणार आहोत. ठीक आहे ना? तर अंकशास्त्र कसं काम करतं ह्याच्याबद्दल तुम्हाला तर प्रचिती आहेतच, पण अजून मी तुम्हाला थोडंसं डीपमध्ये डिस्क्रिप्शन देणार आहे. तर आता ते वाक्य बोललं जे आहे त्याच्याबद्दल काही सायंटिफिक पद्धतीने थोडंसं बोलूयात. तर ते हार्मोनल चेंजेस काही असतात, त्याच्यामुळे सुद्धा असं लोक बोलतात. ठीक आहे, त्या त्या वक्तव्यानुसार त्याचं ते डिस्क्रिप्शन असू शकतं. आपण त्याच्यावरती बोलणार नाही आहोत कारण तो माझा विषय नाही आहे. तर विषय असा होता की आता फर्स्ट टाइम आपण सामंथा प्रभू यांची जन्मतारीख पाहूयात. बऱ्याच लोकांना माहीत असेल, विकिपीडियातून जर तुम्ही बघितलीत तर तुम्हाला मिळून जाईल. त्यांची जन्मतारीख आहे अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे सत्त्याऐंशी. त्यांचा जो कोर नंबर येतो तो एक वरती येतो आणि त्यांचा जो डेस्टिनी नंबर आहे तीन वरती येतो. अठ्ठावीसचं जे कॉम्बिनेशन आहे हे पूर्णपणे अँटी नंबर्सपासून बनलेला एक आहे, त्यामुळं ते नेहमीच कॉन्ट्रोवर्सीमध्ये फसतात आणि त्यांचे जे काय बोलणं असतं ते पुढच्या लोकांना पोचेपर्यंत ते चुकीच्या पद्धतीनं पोचतं किंवा त्यांच्या भावना चुकीच्या घेतल्या जातात. ते जे काही बोलतात ते लोकांना चुकीचं वाटतं, परंतु ते स्पष्ट बोलणारे वक्तव्य असतात आणि त्यांच्या बोलण्यावरती ते ठाम असतात. ठीक आहे, असा त्यांचा स्वभाव थोडाफार असतो. परंतु आता दोन आणि आठचं अँटी कॉम्बिनेशन असल्यामुळे त्याच्यासोबत जो त्यांचा नंबर आलेला आहे तो कोणता आला कोणता आला त्यांचा डेस्टिनी नंबर तीन आला. बघा numerology कशी काम करते. एक आणि तीनचं ज्यावेळेस कॉम्बिनेशन येतं त्यावेळेस नक्कीच अगदी कॉन्ट्रोवर्सीमध्ये जास्त फसण्याचे चान्सेस असतात. आणि हे लोक अशी जे लोक आहेत, तुमच्या जवळपास जरी कोणी मित्रमैत्रिणी असतील तरीही तुम्ही एकदा बघून घ्या की असं ते बोलण्यामुळे नेहमी कॉन्ट्रोवर्सीमध्ये फसतात.
आणि नेहमीच फसत असतात. त्यांच्या लाईफमध्ये अचानकच प्रॉब्लेम येतात, परंतु ते जे लोक आहेत ते लहानपणापासून कष्ट करून स्वतःच्या जीवावरती काही ना काही करत असतात. त्यामुळे ते कोणत्याही गोष्टीचा मागे पुढे विचार करत नाहीत. बोलताना बिनधास्तपणे बोलतात. त्यांना कोणत्याही विषयावरती बोलायचं असेल तर त्यांची भूमिका ही स्पष्ट असते आणि तटस्थतेची असते. त्यामुळे तुम्ही ह्याला खळबळजनक दुरावा दुरावा म्हणू नका. हे गौप्यस्फोट वगैरे काही नाही आहे, ते त्यांची एक फिलिंग आहे. ते ॲक्टर जरी असले, सुप्रसिद्ध जरी असले, तर त्यांच्या बोलण्यातून त्यांना ओळखलं जातं आणि त्यांच्या ॲक्टरवरनं. आणि मी प्रत्येकाला एकच सल्ला देईन, आपण कित्येक ॲक्टर्सना आपल्या स्वतःच्या लाईफस्टाईलमध्ये इन्व्हॉल्व करत असतो, तर कृपा करून असं काहीही करू नका. आपली स्वतःची एक लाईफस्टाईल देवाने तुम्हाला ज्या दिवशी जन्म घातला त्या दिवशी दिलेली आहे, ती लाईफस्टाईल जगा आणि त्याच पद्धतीने वागा. आता त्याच्यामध्ये वागायचं कसं, तर लाईफस्टाईल जी कशी आहे, जर तुमचा कोर नंबर असेल तर तो तुम्ही समाजामध्ये कसं वागता हे नाही, तर तुम्ही आपल्या रिअल लाईफमध्ये, स्वतःच्या लाईफमध्ये, घरामध्ये किंवा आपल्या पा पाहुण्या रावळ्यांमध्ये कसं वागता हे कोर नंबर ठरवतो. आणि तुमचा जो डेस्टिनी नंबर आहे तुमची प्रोफेशनल लाईफ ठरवते. प्रोफेशनल लाईफमध्ये जर तुम्ही कोर नंबर इन्व्हॉल्व केला तर I guess तुमची प्रोफेशनल लाईफ डिस्टर्ब होण्याचे चान्सेस असतात. हे कधीही विसरायचं नाही. आणि आपले यूट्यूब बघणारे बरेच लोक आहेत, आपल्याकडे यूट्यूब न्यूमरॉलॉजिस्ट खूप झालेले आहेत, घराघरात यूट्यूब न्यूमरॉलॉजिस्ट आहेत. तर यूट्यूब म्हणून वरून बघितलेली प्रत्येक गोष्ट सत्य नसती, ह्याचीही तुम्ही कुठंतरी चाचणी केली पाहिजे. यूट्यूबवरती गोष्टी येतात त्या आपल्यापुरत्या वापरा, इतरांना कन्सल्टन्सी करण्याचा प्रयत्न करू नका. त्याच्यामध्ये तुम्ही फसण्याचे जास्तीत चान्स असतात. ठीक आहे, तर आपण बोलत होतो अठ्ठावीसवरती. अठ्ठावीस हा असा आकडा आहे, सगळ्यात त्याला खालचा दर्जा दिलेला जातो. एकचा जरी असेल तरी पण शेवटी अठ्ठावीस येतो. ठीक आहे, अँटी कॉम्बिनेशन बनलेला आहे. दुसरा मुद्दा असा होता की आपण थोडंसं सामंता प्रभू यांच्या लाईफबद्दल थोडंसं आणखी बोलूयात, म्हणजे तुम्हाला आणखी numerology कशी काम करते ह्याच्यामध्ये थोडंसं आणखी डिस्क्रिप्शनमध्ये समजून जाईल. त्यांचं लव्ह मॅरेज होतं, नागा चैतन्य प्रभू, नागा चैतन्य, ठीक आहे, ॲक्टर जे आहेत त्यांच्यासोबत लग्न झालं होतं. आणि तुम्ही बघितलं असेल बातम्यांमध्ये त्यांचं डायव्हर्ससुद्धा झालेलं आहे आणि त्यांनी अलिमनी काहीतरी अडीचशे करोडच्या ह्याच्यात मागितलेले आहे. ठीक आहे ना. तर <clears throat> एवढे ॲल्युमिनी मागितले असताना आता त्यांचा डायव्हर्स का झाला? एवढं प्रेम आहे, ॲक्टर्स आहेत, सगळं कमवावं, सगळं त्यांच्याकडे आहे, तर प्रश्न पडला असेल ना का होतो डायव्हर्स, तर त्याच्यावरती बोलूया. त्यांची बर्थडेट ह्याच्यामध्ये खूप काम करते आणि त्यांचा जो लग्न झालं त्याची तारीख पण खूप महत्त्वाचं काम देते, आता योगदान देते. तर त्यांचं लग्न जे झालं होतं ते सहा ऑक्टोबरला झालं होतं दोन हजार सतरा साली. सहा ऑक्टोबर हा त्यांच्या डेस्टिनी नंबरशी अगदी अँटी आहे आणि त्याचा जो डेस्टिनी नंबर त्या दिवसाचा येतो सहा सहाच येतो. त्यामुळे त्यांना अख्खा पूर्ण जो दिवस आहे तो कोणत्याच अँगलने त्यांच्यासाठी लकी नव्हता, अँटीमध्ये येत होता. त्यामुळे डायव्हर्स होण्याचे जास्तीत चान्स वाढले होते. ठीक आहे. आणि जर आपल्या आयुष्यामध्ये एखादा अंक लकी नसेल आणि त्या दिवशी जर आपण एखादं काम करत असेल, महत्त्वाचं काम करत असताना इतर छोटी मोठी काम करत असताना तुम्ही विसरून चला, परंतु जर महत्त्वाचं काम करत असेल, लग्न आहे, बिझनेस आहे, तुमची कुठलं इनॉग्रेशन करत आहात, तर या सर्व गोष्टी आपल्या स्वतःच्या डेस्टिनी नंबर, कोर नंबरशी बेनिफिट असतील तरच त्या दिवशी त्या महत्त्वाच्या डिसिजन्स घ्या आणि करा. तर त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या कर्माचं फळ योग्य मिळेल याची शाश्वती numerology नक्की देईल. मी म्हणत नाहीये की असं काही होतं, परंतु तुमच्या पुढे एक उदाहरण दाखवलं आणि बरेच अशी उदाहरणं असतील. आणि अठ्ठावीसवाल्यांचं एक प्रेम प्रकरण नक्की असतं आणि ते कधीही सक्सेस होत नाही. हे तुमच्या मित्रांचंही बघा, कुणी अठ्ठावीसवाला तुमचा मित्र असेल तर नक्की बघा, त्याचं लव प्रेम असेल परंतु त्या व्यक्तीशी त्याचं लग्न नाही झालेलं, दुसऱ्या व्यक्तीशी झालेलं आहे. तर ह्या सर्व गोष्टी तपासून बघा आणि आपलं लग्न करत असताना नक्की numerology चा आधार घ्या आणि मगच लग्न करा. जर आपली तारीख आपल्या फेवरमध्ये नसेल तर I guess आपल्या लाईफमध्ये आपली गणितही चुकीची जातील. ठीक आहे. आणि त्यांचा जो डायव्हर्स झालेला आहे त्याची तारीख जर तुम्ही बघितलीच मित्रांनो तर ऑगस्ट दोन हजार एकवीस, आठवा महिना, अँटी आहे. अख्ख्या जगाला विचारा, जो कोणी numerology चे व्हिडिओ बघत असेल त्याला माहीत असेल एक आणि आठचं अँटी कॉम्बिनेशन आहे आणि त्यांचा डायव्हर्ससुद्धा त्याच वेळेस झालेला आहे. आणि दोन हजार एकवीस हे वर्ष पाचवरती येतं तरीही डायव्हर्स झाला. पाच असताना डायव्हर्स होणं ह्याची शक्यता खूप कमी असते, पण त्यांची लग्नाची तारीख ज्यावेळेस होती त्यामध्ये कुठेही पाच इन्व्हॉल्व नव्हता, त्यामुळे त्यांचा डायव्हर्स पण झालेला आहे. ह्या सर्व गोष्टी मी तुमच्याशी शेअर करत आहे the Kamesh न्यूमरोलॉजीच्या माध्यमातून आणि तुम्ही नक्की आपल्या आयुष्यामध्ये बदल करून घ्याल अशी मला अपेक्षा आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि माहिती सर्वांपर्यंत पोहोचवा.